डॉ. बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे निर्माते, दलितांचे कैवारी, भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाची महती आपल्या देशामध्येच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये पसरते आहे, वाढते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संपूर्ण जगभरामधनं अनेक लोक प्रभावित होत आहेत, त्यांचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. नेमकी हीच गोष्ट आंबेडकर विरोधकांना, त्यांना नेमकी हीच गोष्ट आवडत नाही आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातली एक मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे. सोशल मीडियावरती, विशेष करून यूट्यूबवरती आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधकांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं मलिन करण्यासाठी त्यांनी उठवलेलं जे रान आहे ते बघितल्यानंतर बाबासाहेबांच्या बद्दल या लोकांच्या मनामध्ये किती प्रचंड घृणा आहे हे आपल्याला लक्षात येतं.
तो दूसरी सबसे बड़ी बात, आर्य समाज गुरुकुल के अलावा जितने भी गुरुकुल संचालित हो रहे हैं उनमें भी गैर ब्राह्मण जाति के लोगों का एडमिशन नहीं है, जिसके कारण से ना तो वो लोग पढ़ पाते हैं और ना ही उसको जान पाते हैं।
बाबासाहेबांचा सच्चा पाईक अनुयायी या सर्व प्लॅटफॉर्मवरती बाबासाहेबांच्या विरोधात चाललेलं जे एक प्रकारचं अघोषित असं बदनामीचं जे सत्र आहे याच्या विरोधात कुठल्याही बाबासाहेबांच्या अनुयायाचं रक्त तापलं नसतं नाही तर नवल वाटेल. प्रचंड राग येतो, प्रचंड संताप येतो बाबासाहेबांच्या अनुयायांना, बाबासाहेबांच्या विचाराच्या पाईक असलेल्या कोणत्याही व्यक्तीला. कारण बाबासाहेबांचं योगदान या बाबासाहेबांच्या अनुयायांना माहिती आहेच, त्याचबरोबर या देशावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बाबासाहेबांनी केलेलं, दिलेलं आपल्या देशाबद्दलचं योगदान हे माहिती आहे. या देशाच्या संदर्भानं असं कुठलंही क्षेत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसस्पर्शानं लांब राहिलेलं नव्हतं. शेतकरी असू देत, महिला असू देत, कामगार असू देत, दलित असू देत आणि सर्व स्त्रिया, या सर्वांच्या उत्थानाचा, त्यांच्या विकासाचा महामार्ग आखून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते, ज्यांनी संविधान निर्माण केलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलेलंच नाही आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन काही मंडळी हे बाबासाहेबांना संविधान निर्माते मानत नाही आहेत, तर ते कुणाचं तरी भलत्याचंच नाव घेत आहेत. ही मोहीम त्यांनी एवढी तीव्र केलेली आहे, बाबासाहेब हे या देशाचे शत्रू आहेत असं वाटावं अशा पद्धतीची मोहीम त्यांनी चालू केलेली आहे. आणि हे बघून माझ्यासारख्या व्यक्तीचं पित्त खवळतं. संविधानाचे निर्माते म्हणून बाबासाहेबांनी जी भूमिका पार पाडली आणि या संविधानाच्या निर्मिती पाठीमागं बाबासाहेबांचं जे योगदान आहे तेच मुळात हे मान्य करायला तयार नाही आहेत. काय कारण असावं बरं? कोण आहेत हे विरोधक? असा जर बारकाईने जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल, बाबासाहेबांच्या संविधानाच्या निर्मितीच्या योगदानाबद्दल जे पर्वा करत नाही आहेत किंवा जे संविधानाचे निर्माते बाबासाहेब नाही आहेत असंच जे म्हणतात ते तसं का म्हणतायत? कारण या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट ते इतरांना देऊ देऊ त्यांना करायचं आहे. हे सगळं जरी खरं असलं तर त्याच्या पाठीमागची मूळ प्रेरणा ही आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ती मूळ प्रेरणा आहे बाबासाहेबांनी या देशामध्ये जे परंपरा, ज्या पद्धतीची जातीयवादी, विषमतावादी जी परंपरा जी चालत राहिलेली होती हजारो वर्ष, या परंपरेला छेद देत त्यांनी विस्तृत स्वरूपाचं लिखाण केलेलं आहे. या परंपरेमध्ये ज्या लोकांचं भलं होत होतं आणि ज्यांची दुकानं कायमची बंद झाली किंवा बंद होण्याच्या मार्गावरती आहेत, हेच लोक बाबासाहेबांचे कट्टर विरोधक बनलेले आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेबांना विरोध होण्यापाठीमागचं खरं कारण ते आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी विषमतामूलक समाज व्यवस्थेवरती, समाजामधल्या दांभिकतेवरती जे असूड ज्यांनी ओढलं ते बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक त्यांनी ही कामगिरी केलेली आपल्याला आढळून येईल. बाबासाहेबांनी प्रचंड लेखन केलेलं आहे. इतकं लेखन केलंय बाबासाहेबांनी. बाबासाहेब हे अर्थशास्त्रज्ञ होते, राज्यशास्त्रज्ञ होते, समाजशास्त्रज्ञ होते, धुरंधर नेता होते, दलितांचे कैवारी होते, पण त्यांनी भरपूर पुस्तकं लिहिलेली आहेत. खूप सारी पुस्तकं, वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भातली पुस्तकं लिहिलेली आहेत. काही अर्थशास्त्रावरती लिहिली, राज्यशास्त्रावरती त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांचं हे संपूर्ण लेखन कार्य आपल्या देशामधल्या विविध राज्यांच्या सरकारनी Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches याच्या अंतर्गत त्यांनी त्यांच्या लेखनाचे खंडच्या खंड प्रसिद्ध केलेले आहेत. काही खंड उपलब्ध आहेत, काही खंड मुद्रणालयामध्ये आहेत, प्रिंट होत आहेत, काही उपलब्ध आहेत, काही लोकांनी खरेदी केलेली आहेत. विस्तृत स्वरूपाचं लेखन केलेलं आहे. आणि या लेखनामधनं त्यांनी जे काही मांडलेलं आहे ते बघता ज्या लोकांचं या परंपरेनं आतापर्यंत फायदा केलेलं आहे, ज्यांनी या देशामधल्या समाजाला, समाजव्यवस्थेला ज्यांनी नागवलं, नाडलं, त्या लोकांची दुकानं बाबासाहेबांनी खरं तर या सगळ्या पुस्तकांमधनं त्यांनी या सगळ्या लोकांची दुकानं त्यांनी बंद केलेली आहेत. बाबासाहेबांची ही पुस्तकं म्हणजे ज्ञान भांडार आहेत आणि ही ज्ञान भांडारं लोकांच्यासाठी आज मितीला उपलब्ध आहेत. आज मितीला ही पुस्तकं सगळी उपलब्ध आहेत बाबासाहेबांची. उद्या कदाचित न जाणो, कदाचित बाबासाहेबांच्या विरोधातलं सरकार जर सत्तेवरती आलं तर हे सगळं ते बंद करेल. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या विरोधातली सोशल मीडियावरच्या ज्या ज्या पोस्ट आहेत त्या बघितल्यानंतर आपलं रक्त तापत असेल, आपली कानशिलं गरम होत असतील, आपलं शरीर गरम होत असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की या बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधकांचा आपण समाचार घेऊया, बदला घेऊया, असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांना त्यांना मला हे सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, त्यासाठीच खरं तर मी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यांना मला हे सांगायचं आहे की बाबासाहेबांच्या विरोधकांना विरोध जर करायचा असेल तर तो एकमेव राजमार्ग आहे विरोध करण्याचा, आणि तो म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं विकत घेणं, वाचणं, ती शेअर करणं, त्या पुस्तकांचं पारायण करणं. हे खंड 3 आणि खंड 4 ही पुस्तकं तर अतिशय महत्त्वाची पुस्तकं आहेत. ही पुस्तकं आपण जास्तीत जास्त वाचली पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजेत, ही पुस्तकं खरेदी केली पाहिजेत, ही पुस्तकं भेट द्यायला पाहिजेत लोकांना, की ज्यामुळं बाबासाहेबांचा हा जो विचार आहे तो विचार लोकांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यामधनं बाबासाहेबांची चळवळ जिवंत राहील. बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवायची असेल तर बाबासाहेबांचे सगळे विचार आपण कोळून प्यायला पाहिजेत आणि त्यासाठी आपल्याला बाबासाहेबांची भाषणं, बाबासाहेबांचे लिखाण असणारी ही जी खंड आहेत ते सगळे आपण वाचले पाहिजेत आणि ते वाचूनच आपण खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या अंगामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये एक तेज निर्माण होणार आहे, एक सामर्थ्य निर्माण होणार आहे आणि मग ते तेज, त्या तेजाबरोबरच आपण बाबासाहेबांच्या विरोधकांचा खऱ्या अर्थानं समाचार आपण घेणार आहोत. बाबासाहेबांच्या विरोधकांचा, बाबासाहेबांवरती टीका करणाऱ्या सगळ्या लोकांचा जर खऱ्या अर्थानं जर बदला आपल्याला घ्यायचा असेल तर तो बदला अशा विधायक मार्गाने आपण घेतला पाहिजे आणि तेच आपण काम केलं पाहिजे. मंडळी, बाकी आपण सुज्ञ आहात. मी इथं थांबतो. धन्यवाद. Thank you.